Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो आता वाजल्या दहा. आज खूपच उशीर झाला, लेट झालाय. इकडे सविता पण आपल्याला नाश्ता बनवायला घेतले. मी चाललो आता दुकानावर पाव आणायला, तर जाऊन पाव घेऊन येतो. तुला पाहिजे हा? नाही, तुला नको आहे, तर मलाच घेऊन येतो पाव आता, कारण मला नाश्ता करायचा आहे ऑमलेट आणि पाव. चला तर भेटू आपण नंतर. कोलबी एकदम पाठवतो ना तिला मी सविताला, कारण तिकडे कोलबी आहे. हे बघा, आपला नाश्ता ऑमलेट पाव आलेला आहे. सो चला या नाश्ता करायला तुम्ही पण, मग भेटूच आपण थोड्या वेळानंतर. चला नाश्ता वगैरे तर झाला आपला, आता निघलो मी आपल्या गाडीवर. रिद्धी सांगते सायकल खाली आणा, तुम्हाला टाईम नाही आता, मी जरा आता घाईतच आहे. चला आज वाटतं उशीर पण जाम झाला, दहा वाजून गेले आता. नमस्कार, आपण स्टँडवर गेल्या गेल्या आपल्याला डायरेक्ट घनसोलीच्याच सीटं भेटली सर्व. तर आपण आलो घनसोली स्टेशनला. आता मी चाललो आहे गॅस भरायसाठी. आता आपण जाऊ माफ्याच्या पंपावर आणि गॅस भरू आणि मग निघू डायरेक्ट घरी. चला, दोनशे रुपयाचा गॅस गेला आपल्या गाडीमध्ये, दोन किलो सहा पॉईंट म्हणजे अडीच अडीच किलो गेला गॅस आपल्या गाडीत, अडीच किलो. चला भेटू आपण आता नंतर. जस्ट घरी पोचलो आता, गॅस भरून वगैरे झाली आपला. तिने मच्छी आणली का नाही आणली माहीत नाही, तो पण आता वरती मला वाटतं रिद्धीची आंघोळ करीत असेल. सो या आता कोण आले बघतो, तुमचे काका आले वाटतं. रिद्धी, अरे काका आले, काका आले मग आपल्या घरी. काय आलं, काल गेल तर झालं ना काम? चल काय झालं, घरी आले काका आणि ताईने सांगितली होती मला आणायला पाव, मी ते पाव आणायला विसरलो. तर आता डबल चालले पाव आणायसाठी नाक्यावर डबल बेकरी. चला तुम्हाला भेटता आता बेकरीवर गेल्यावर. या बेकरीमधून आपण पाव घेतले, आता पाव तर घेऊन झाले आपलं. चला आता निघू आपण घरी.
ए, तेरे को मारता अभी हो गया चालू. ही बघा कशी धावत धावत आली बघा. <laughs> हा बघा मोबाईल मोबाईल बघा. तो म्हणतो, रस्ता बंद सांगतो बघ तो नाना सांगतो रस्ता बंद सांगतो. हे बघा रिद्धीने पाव काढले आपलं. आता आपण चाललो घरान. ते आता वरती जेवून चल.
पप्पा पैसे द्यायला खाऊ आणायला.
पैसे वरती आहेत, चल. काय आणायचे तुला?
जेली.
तुम्ही काय आणले?
ते काय आणले तुम्ही?
पाव आणले त्यांचं, त्यांची मिसल पाव तुला भेटेल जे तुझा उपवास असतो ना.
तुम्हाला मी नाही आता कोलबी आणले.
हा मग मना कोलबीच मना ग. मी मी काय हे का या का ही भाजी खातो तू?
हो.
मग ती दे द्याय दिलीच ती ना तुला.
नाही बाबा, मला संध्याकाळला लागून
अच्छा संध्याकाळला लागेल का?
पप्पा वरती देऊ पाव.
हा चल वरती घेऊन चल. ती माई झोपले का?
हो झोपले.
चला पाव तर भेटला आपल्याला त्यांना द्यायला ना ग, घेतले ना तिकडच्या. चल चल किचनमध्ये ठेव चल पाव त्यांचे ते.
बाकीचे जमिनीवर काठ मारले हे लोक
हम्म, बस चल. सो आता सविता इकडे जेवण बनवते. आपण कपडे चेंज करून उतरलो खाली. तिचं चालू आहे इकडे. तिने मला घेतली आहे कोलबी. सो बघा कोलबी घेतली तिने, ती मोडते. काय एकटाच खाणार आहे ना रिद्धी खाणार आहे माझी, आम्ही दोघंच. संडेला संडेला बोलतो, बुधवारी ती खात नाही आहे. मग ती सॉरी मंगळवारी ती खात नाही आहे, बुधवारी खाते.
बुधवार थोडी मंगळवार.
आणि बुधवारी पण कावा कावा नाही खाते, उपास असला का नाही काय. आता कोलबी आणली आपल्याला, आपण कोलबीच्या मस्तपैकी जेवू.
भाकर बघायची होती.
भाकर जातो ना मानायला आता, एक भाकर घेऊन येतं आता तिच्या गावाच्या. चला पण चालले आता भाकरी आणायला आपल्याला एक कोलबी आहे ते भाकरी आणू. आणि ते मेडिकलवाल्याचे काल थोडे पैसे द्यायचे राहिले. काल तो ऑनलाईन नाही मारायला भेटला ना त्याला, ते ऑनलाईन करतो कालचा सर्व्हर डाऊन होता त्याच्यामुळे काय भेटला हा ऑनलाईन मारायला. सो आपण आता चाललो आहे भाकरी आणि ऑनलाईन त्याला पैसे मारू.
गेलो होतो भाकरीसाठी, पण भाकरी काही आपल्याला भेटलीच नाही, कारण भाकरीचं दुकान झाला बंद. तर त्याच्यामुळं आपण आता चाललो घरी. असंच चला, आमदार निधीतून जो निधी भेटला आहे त्याच्यामधून हा काम चालू आहे रोडचं कॉन्क्रिटीकरण. लवकरच हा रस्ता पण कॉन्क्रीट होणार आहे. सो इकडे आला आहे आपला विनीत. तर आली आहे आपली गाडी कचऱ्याची घंटा गाडी. त्यांना बाकीचं दुकानच बंद आहे. तसं फक्त आपण मेडिकलवाले त्याचे पैसे ऑनलाईन मारले आणि आलो. आता मी वरती आराम करता. चला चला आपण आता जेवायला जाऊ, कारण सविता बोलली जेवायला या. सो ती आपली वाट बघते जेवासाठी. चला या, तुम्हाला तर माहिती आहे तिने काय बनवले आपल्याला. आज थोडी तिची तब्येत पण जरा बरोबर नाही आहे. या बघायला कोणी जर बघायचं असेल तर तब्येत ना बरोबर तिची. इकडे बघा, याच्यात तिने बनवले आपल्याला. मगाशी तुम्हाला सांगितलं काय बनवले ती कोलबी. या जेवायला चला. सो घेतलाय भात आणि कोलबी, आणि सविता इकडे कापते आंबा आपल्याला. तिला सांगितलं आंबा कापून दे एक, त्याच्यात कलबी आंबा, गोरा आंबा वाशीवरनं आणलेला आहे मी तो.
बघा आता हे जेवतात कसे, जेवायला बसल्यात
नेहमी
नेहमीसारखे.
आज जरा लवकरच बसलो जेवायला. शेटची आमची तब्येत ना बरोबर ना, नाहीतर जसं आपल्याला एक दीड तर वाजता जेवायला कधी कधी.
हा.
अशा हलत्या सगळ्या रास म्हणून ताईने घेतलं इथं झाडू मारायला, पाणी मारून सगळा माशा इथं जाम आलेला. इथं आतमध्ये बेडरूममध्ये हॉलमध्ये पण होतं आमची इथं किचनची इथं, आणि इथं पण हल्ली बी इथं दिसत असेल तुम्हाला माशा. इकडे बघा किती माशा आहेत बघा, नुसत्या माशा तारपडताना इथं जाम, म्हणून ताईने धुवून काढला इथं आता. ते बघा समोर बघा, रिद्धीची सायकल आणली इथं. तिने बाबाला आणणार सांगली, बाबा बोलतो सायकल घेऊन या खालती, ती वरती टेरेस टाकली ती ना. चला आपला तर जेवण झाले, आता करू आराम. सविताची तब्येत बरोबर ना, तर आता पोरीला आणा जायला लागेल मला. आता मी झोपतो त्यासाठी लवकरच भेटू नंतर संध्याकाळी. चला बघा रिद्धीची शाळा सुटली आता, आलो तिला न्यायला. हा नको आहे मग चल. बघा रिद्धी कशी आज घ्यायला रिद्धीला मी आलोय, कारण सविताची तब्येत ना बरोबर ना, तिला जरा कंबर दुखते आणि पाय पण दुखतात, पण तिला माहिती आहे. हा मग आता आज मी आलो इकडे. बाबा अशी बघ ना रिद्धी सीधा इकडे बघा, बघितलं ही कशी राहिले बघा, बघा बघितली कशी बघते बघा ही, अशी राहा नीट राहा ना बाय अशी. हा हे बघा बघितली कशी हे बघते ही. <laughs> चला आता सोडू हिला घरा आपण. तो आत्ताच निघलो घरून, आता जाऊ गाडीवर आपल्या. गाडी आज काय धुली नाही, कारण ना अशीच ती गाडी साफ होती तर पुसून घेतली साफ आणि ओलेल्या कपड्याने पुसून घेतली. आता झाले एकदम चकाचक. सो आता वाजले आज पाच बावीस. चला निघू आपण गाडीवर जायला आपल्या. सो आता वाजल्या साडे अकरा. आता घरी आलोय, आता आलोय, आता जेवायला चाललोय. जेवता आणि मग तुम्हाला भेटता, कारण लय टाइम झाला आज पण साडे अकरा वाजले आता मला. हिची पण तब्येत बरोबर नाही आज, सो तिला पण जास्त त्रास देऊन चालणार नाही ना आपल्याला पण. तिची तब्येत ना आज दुपारी मीच गेलतो, बघितलं ना तुम्ही का मीच गेलेलो होतो दुपारी रिद्धीला बी आणायला. और कशा त्रास द्यायचा आपल्या घरवालीला, तब्येत ना बरोबर तर. सो चला आता ती आपल्या जेवण वाढेल, आपण जेवू आणि मग जाऊ झोपायला. परत सकाळी उठायला झाला तर ठीक आहे, नाही तर आपला आजच्या हरकत लेट. चला तुम्हा सर्वांना आजचा ब्लॉग कसा वाटला, तुम्ही ल- आपल्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट.